नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी हा हप्ता कधी मिळणार याची शेतकऱ्यांना आता आतुरता लागली होती. पण मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, बघा हप्ता कधी मिळणार, पहा सविस्तर माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे आता वर्षाला 6,000 रुपये वितरित केले जातात. म्हणजेच की हे पैसे वर्षभर प्रत्येकी 2,000 रुपये प्रमाणे 3 हप्त्यामध्ये खात्यावर शेतकऱ्यांच्या हे दिले जातात. कारण आता मागील हप्ता म्हणजेच की 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025ला देण्यात आलेला होता. आता देशातील शेतकरी 20व्या हप्त्याची वाट पाहत आहेत, पण 20वा हप्ता हा कधी मिळणार आणि हप्ता का लांबवला, तर आता हा लांबवण्याचे कारण काय, म्हणजेच की पंतप्रधान मोदी हे 2 जुलैपासून 5 देशाच्या दौऱ्यावर गेले होते. यामुळे आता किसान सन्मान निधी देण्यास हा विलंब लागलेला आहे. पण ही आता प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. पण आता यावेळी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच की आता जे शेतकरी कर्जदाते असतील, शेतकरी कोणते कर्मचारी असतील किंवा ज्या शेतकऱ्यांना 10,000 रुपयापेक्षा जास्त पेन्शन मिळत असेल अशा शेतकऱ्यांना आता या योजनेचा आता लाभ मिळणार नाही. तर आता या योजनेचा हप्ता म्हणजेच की 20वा हप्ता महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मिळणार होता. पण आता शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 18 जुलै रोजी बघा 18 जुलै 2025ला हे पैसे जे काय 20वा हप्ता आहे बिहारमधून मोतीहारी इथे जाणार असतील आणि याच दरम्यान ते आता एका मोठ्या शेतकरी मेळाव्यातील संबोधित करणार असून त्याच दिवशी म्हणजेच की 18 जुलै 2000 रोजी 20वा हप्ता हे जाहीर करतील अशी माहिती आज मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा आता म्हणजेच की उद्याच मित्रांनो उद्याच तुम्हाला हे 20वा हप्ता तुम्हाला हे मिळणार असल्याची आता मोठी माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो बघा, अशा शेतीविषयक माहितीसाठी जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर असं आताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला अशाच माहितीसाठी तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे आपल्या चॅनलवरती माहिती बघायला मिळेल. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.